संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढा सुरूच. मस्साजोगच्या ग्रामस्थांची आज बैठक. तपासातील उणीवा संदर्भात अधिकाऱ्यांशी करणार चर्चा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज आंध्र प्रदेश दौऱ्यावर. दौऱ्यादरम्यान तिरुपती बालाजीचं दर्शन घेणार. क्रिकेटच्या मैदानात सुनील तटकरेंची राजकीय टोलेबाजी. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून जोरदार फटकेबाजी. मंत्री भरत गोगावलेंना कोपरखळ्या, समर्थकांना कानपिचक्या. नितेश राणेंची उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरेंना त्यांचा पक्ष आणि कुटुंब सांभाळता आला नाही. हळूहळू सर्वजण भाजपात येतील, केवळ तारीख वेळ ठरवणं बाकी, राणेंचा दावा. मिरजमध्ये 250 बेडचं शासकीय कॅन्सर केअर युनिट होणार. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची माहिती. 500 बेडच्या रुग्णालयाचा नव्यानं आराखडा तयार होणार असल्याचाही दावा. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव आज निश्चित होण्याची शक्यता. आज दिल्लीत विधिमंडळ पक्षाची बैठक. शपथविधी 19 किंवा 20 फेब्रुवारीला होण्याची शक्यता. सोलापूरची 1.5 महिन्याची पाण्याची चिंता मिटली. उजनी धरणातून प्रथम 1600 क्युसेकचा विसर्ग.